नगर शहरातील आणि जिल्ह्यातील सर्व कत्तलखाने त्वरित भुईसपाट करण्यात यावे. नगर शहरातील झेंडी गेट तसेच नेवासा, श्रीरामपूर, ममदापूर येथे कत्तलखाने कार्यरत असून त्यावर कारवाई न झाल्यास गोरक्षक आणि वारकरी संप्रदाय रस्त्यावर उतरेल असा इशारा बजरंग दलाचे जिल्हा संयोजक कुणाल भंडारी यांनी दिला. या संदर्भात पोलीस अधीक्षकांना निवेदन देण्यात आले. यावेळी ऋषिकेश भागवत, साहिल पवार, सनी थोरात, शिवराज पवार, ऋषिकेश जुम्मीवाले, सचिन पवार आदी बजरंग दलाचे कार्यकर्ते उपस्थित होते. या संदर्भात बजरंग दलाचे जिल्हा संयोजक कुणाल भंडारी यांनी अधिक माहिती दिली.
आज आम्ही अहिल्यानगर नगरपालिकेत कत्तलखान्या, अवैध कत्तलखान्यासंदर्भात निवेदन देण्यासाठी आलो आहे. आम्ही गेल्या प्रत्येक महिन्यात पोलीस पथकाकडून नगर जिल्ह्यात असलेल्या अवैध कत्तलखान्यावर अनेकदा कारवाई केलेल्या आहे व अजून पण करत आहे. तरी देखील त्या कसाईंना कुठलीही प्रशासनाची भीती वाटत नाही. तरी महानगर परिषदेने त्या सर्व अवैध कत्तलखान्यावर भुईसपाट करण्यात यावे या संदर्भात आम्ही आज निवेदन दिलं आहे आयुक्त साहेबांना. तरी येत्या 8 दिवसात कत्तलखाने भुईसपाट झाले नाही तर महाराष्ट्रातील लाखो गोरक्षक व वारकरी संप्रदाय नगर महानगरपालिकेवर येतील व आक्रमक भूमिका घेतील याची प्रशासनाने नोंद घ्यावी. जय श्रीराम.
आपल्या अहिल्यानगर शहरामध्ये झेंडीगेट असेल, कोटला असेल, MIDC हद्दीतील बोलेगाव असेल, रेल्वे स्टेशन भागात, सर्जेपुरा अशा शहरातील अनेक भागांमध्ये बेकायदेशीर कत्तलखाने मोठ्या प्रमाणामध्ये चालू आहे. यामध्ये वेळोवेळी पोलीस प्रशासन कारवाई करत असून याच्यात महानगरपालिका प्रशासनाला विश्व हिंदू परिषद बजरंग दलाकडनं त्या कत्तलखान्यांवर, बेकायदेशीर जे काही कत्तलखाने आहेत त्याच्यावर कारवाई करण्यासाठी अनेक वेळा निवेदन दिलेले आहे. महानगरपालिका प्रशासन याच्याकडे दुर्लक्ष करत आहे. या बेकायदेशीर कत्तलखान्यावरती महानगरपालिकेचा बुलडोजर कधी चालणार, याच्यावरती कारवाई कधी होणार व हे कत्तलखाने कधी उद्ध्वस्त होणार, हा मोठा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो. आज या ठिकाणी पालिकाच्या आयुक्त साहेबांना निवेदन देऊन आमची मागणी आम्ही त्यांच्यापुढे ठेवली असून जर येत्या 8 दिवसामध्ये या ठिकाणी या बेकायदेशीर कत्तलखान्यावरती जर कारवाई झाली नाही तर आम्ही समस्त हिंदू समाज महानगरपालिकेवरती ही आंदोलन करू. जय श्रीराम.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.